शेतकरी मित्रांनो, गहू पिकात कशाप्रकारे खत व्यवस्थापन करायचे हे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, कृषीगंध या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, गहू पिकात खत व्यवस्थापन करताना आपल्याला शेतकरी मित्रांनो गहू पिकात आपल्याला सिलिकॉन कंटेंट बघायला मिळते. या सिलिकॉन कंटेंटमुळे आपल्याला गहू पिकात जास्त खत द्यायची गरज नसते, म्हणून आपल्याला कमी खत नियोजन करून गहू पिकात चांगले उत्पन्न मिळवण्यास फायदा होऊ शकतो. कमी खर्चात चांगले उत्पन्न मिळू शकते. त्यासाठी आपल्याला पेरणी करताना चोवीस चोवीस झिरो आठ किंवा वीस वीस झिरो तेरा किंवा डी ए पी या खतांसारखा वापर करायचा आहे. तुम्ही एकरी अर्धी बॅग म्हणजे पन्नास किलोची बॅग असेल तर पंचवीस किलो अर्धी बॅग तुम्ही अशा प्रकारे या खताचं नियोजन करू शकता. चोवीस चोवीस झिरो आठ, वीस वीस झिरो तेरा किंवा डी ए पी या खताचं अशा प्रकारे नियोजन करा. आणि वीस दिवसांनी वीस दिवसाचं आपलं गहू पीक झाल्यानंतर आपल्याला युरियाची अर्धी बॅग एकरी द्यायची असते आणि त्यासोबतच नंतर चाळीस दिवसांनी ओमनीच्या अवस्थेमध्ये आपल्याला पुन्हा युरियाची एक बॅग देण्याची गरज असते. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे खत नियोजन करा. आणि शेतकरी मित्रांनो, झिंक हा घटक गहू पिकाला खताद्वारे दिला तर आपल्याला गहू पिकात चांगला निरोगी आणि फोटोसिंथेसिस प्रोसेस चांगल्या प्रकारे झालेली बघायला मिळते. म्हणून तुम्ही युरियासोबत झिंक पण देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला गहू पिकात खत व्यवस्थापन करायचे आहे आणि भरघोस उत्पन्न काढायचे आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या समस्या आहेत त्या कमेंटमध्ये सांगा, आपण त्या समस्यांचं निवारण करू. धन्यवाद.